नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असे नाश्त्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासुद्धा मसूरच्या डाळीपासून एक डाळ आणि आपले तीन अशा रेसिपी आपण पाहणार आहोत. तर इथे मी आंबोळीसुद्धा केलेली आहे. छान अशा मऊ लुसलुशीत आंबोळ्या होतात. त्यानंतर इथे अप्पमसुद्धा केलेले आहेत. अप्पमसुद्धा खूप छान लागतात आपल्या ह्या डाळीचे. आणि इथे डोसेसुद्धा केलेले आहेत. तर डोसेसुद्धा खूप छान लागतात. आणि ही जी चटणीची आज मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेली आहे, ही जी चटणी दाखवलेली आहे ना, ती अगदी झटपट आणि खूप टेस्टी बनते. म्हणजे आपल्याला त्याच्यासोबत खोबऱ्याची वगैरे चटणी खायची काही गरज नाही आहे. ह्या चटणीसोबतच आपण हे अप्पम, डोसे वगैरे खाऊ शकतो. इतकी टेस्टी लागते ही चटणी. आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी रेसिपी आहे. चटणीची जास्त वेळसुद्धा लागत नाही. झटपट चटणी आपली बनवून तयार होते. तर आता आपली ही रेसिपीला सुरुवात करूया. अप्पम वगैरे कसे बनवायचे ते बघूयात. तर त्यासाठी इथे मी मसूरची डाळ भिजत ठेवली होती. एक तास आपण भिजत ठेवली तरी चांगली भिजली जाते डाळ. आणि खरंच डाळीचे, ह्या मसूरच्या डाळीचे आपले अप्पम, डोसे वगैरे खूप छान बनतात किंवा आपण ढोकळासुद्धा बनवू शकतो. तर आपण ह्याला आता धुवून घेऊया. त्याच्यामध्ये आपल्याला रवा वगैरे दुसरं काही वापरायची गरज नाही, नुसतं ह्याच डाळीचे बनवणार आहोत. तर आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपली जी डाळ आहे ती आपण स्वच्छ धुवून घेतली, ती काढून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला लसूणच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत. तर 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्यात. एक हिरवी मिरची घेतलेली आहे तोडून. त्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं जिरं घालायचं आहे. जिरं घातल्यानंतर आता आपल्याला याच्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरला आता हे फिरवून घ्यायचं आहे. तर मिक्सरला एकदम बारीक अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तर हे बघा, आपण मिक्सरला वाटून घेतलेलं आहे आणि आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर आता हे बाउलमध्ये काढून घेतलं आणि आता काढून घेतल्यानंतर आहे ना, आपल्याला हे फक्त 5 मिनटासाठी ठेवून द्यायचं आहे. जर तुम्हाला घाई वगैरे असेल, लगेच केलं तरीसुद्धा चालतं. 5 मिनटं झालेली आहेत. तर आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये आपण बाकीचे मीठ वगैरे घालून घेऊयात. तर आता मिक्स केल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये थोडंसं इनो घालायचं आहे. तर इनो जास्त नाही, अगदी थोडंसंच घालायचं आहे. तर इथे आपलं पीठसुद्धा बघा कसं मस्त असं फर्मेंटेशन झाल्यासारखं आलेलं आहे. तरीसुद्धा थोडंसं इनो घालून घेऊयात, म्हणजे थोडंसं फुललं जातं. तर ते किंचित असं इनो घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. तर चवीनुसार मीठ घालून घेऊयात. जर आपल्याला हवं असेल ना, तर आपण भाज्यासुद्धा ॲड करू शकतो. म्हणजे उत्तप्पम आपले जे बनवायचे असते ना, तर भाज्या ॲड करू शकतो. ह्याचा ढोकळासुद्धा आपण बनवू शकतो. ह्या डाळीचा ढोकळासुद्धा खूप छान होतो. डोसे तर खूपच छान होतात त्याचे. तर आता आपण चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे आणि बॅटर आपलं हे तयार आहे. तर इथे तवा तापत ठेवलेला आहे. थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे. जास्त तेलाचा तर आपण वापर करतच नाही आंबोळी, डोसा, अप्पमसाठी. अगदी कमी तेलामध्ये हे आपले पदार्थ बनवून होतात.
तर व्यवस्थित असं ब्रशने आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आता आपल्याला डोसा घालून घ्यायचा आहे. तर हळूहळू हळू व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. डोसा घालताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची, म्हणजे आपला डोसा जो आहे तो नीट व्यवस्थित येतो. तर इथे बघा आपला डोसा व्यवस्थित असा मी पसरवून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला वरून थोडंसं असं तेल घालून घ्यायचं आहे किंवा तूप घातलं किंवा बटर घातलं तरीसुद्धा चालेल. तुम्हाला पाहिजे तर वरून तुम्ही थोडं लाल तिखट, कांदा, टोमॅटो वगैरेसुद्धा घालू शकता, ते सुद्धा खूप छान लागतं त्याच्यामध्ये. पण मी इथे प्लेन डोसे केले. तर इथे बघा मस्त असा डोसा बघा आपला तयार झालेला आहे. आपण पलटी करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपले डोसे जे आहेत ते शेकवून घ्यायचे. दोन्ही बाजूने मस्त असं शेकवून घेतले. छान असं क्रंची असा आपला डोसा बघा तयार झालेला आहे. तर त्यानंतर इथे मी तुम्हाला एक आंबोळीसुद्धा घालून दाखवते. तर आपण आता आंबोळी घालून घेऊयात. तर आंबोळी जी आहे आपली ती आपल्याला काही जास्त पसरवायची नाही आहे, ती अलगद अगदी हलक्या हाताने घालून घ्यायची आहे आणि छान असं दोन्ही बाजूने शेकवून घ्यायचं आहे. आंबोळीला वरती कांदा, टोमॅटो वगैरे सुद्धा घालून घ्यायचं, म्हणजे खूप छान लागतं. म्हणजे काय होतं, कधी कधी आपल्याला नाश्ता बनवताना काय नाश्ता बनवा हा प्रश्न पडतो. रोज तोच नाश्ता खाऊनसुद्धा आपल्याला कंटाळा येतो. तर या पद्धतीने आपण डाळीचे डोसे, आंबोळे, इडल्या वगैरे बनवू शकतो किंवा ढोकळासुद्धा बनवू शकतो आणि खरंच खूप छान चविष्ट लागतात आणि high protein असा हा आपला नाश्ता आहे. तर इथे आपली आंबोळीसुद्धा बघा मस्त अशी शेकली गेलेली आहे. तर आता पुन्हा एकदा आपण एक डोसा घालून घेऊयात. तर म्हणजे नेहमी आपल्याला प्रश्न पडतो की मुलांना टिफिनसाठी वगैरे काय द्यायचं, तर आपण या पद्धतीने डाळ वगैरे भिजत घालून त्यांना अप्पम वगैरे टिफिनला देऊ शकतो. मुलंसुद्धा फार खुश होतात असं काहीतरी वेगळं असं नाश्ता वगैरे केल्यावरती आणि पौष्टिकसुद्धा आहेच. तर हा सुद्धा डोसा आपल्याला जसं सेम दोन्ही बाजूने शेकवून घ्यायचा आहे. तुम्ही डोसा कसाही घाला, वाकडा तिकडा, पण त्यात छान असं सुटला जातो ह्या डाळीचा डोसा. म्हणजे आपल्या त्याच्यामध्ये बाकी काही ॲड करायची गरज लागत नाही, रवा वगैरे, आणि छान एकदम क्रंची असा डोसा होतो याचा आपला. तर इथे आपला दुसरासुद्धा डोसा जो आहे तो छान असा शेकला, काढून घेऊयात. तर आता मी थोडेसे तुम्हाला अप्पमसुद्धा बनवून दाखवते. तर आता अप्पम बनवून घेऊयात. तर त्यासाठी अप्प्याचं भांडं ठेवलेलं आहे. ब्रशने व्यवस्थित असं हलक्या हाताने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि आपले अप्पम जे आहेत ते सोडून घ्यायचे आहेत. अप्पमसुद्धा बनवताना तुम्ही त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो वगैरे पाहिजे तर ते सुद्धा घालू शकता, पण मी इथे प्लेनच दाखवलेलं आहे. तर अशा पद्धतीने अप्पमसुद्धा आपल्याला बनवून घ्यायचे आहेत. म्हणजे एकाच डाळीमध्ये आपण वेगवेगळ्या अशा 3 रेसिपी करू शकतो नाश्त्याच्या, डोसा, आंबोळी, पुन्हा अप्पमसुद्धा. किंवा अजून तुम्हाला जर ते करायचं कंटाळा असेल तर तुम्ही ढोकळासुद्धा करू शकता. ढोकळा तर अगदी सहज होतो, जास्त वेळसुद्धा लागत नाही. सेम असंच बॅटर तयार करून घ्यायचं आणि ढोकळा बनवायचा. नंतर त्याला फोडणीला आपल्याला राई, जिरं, मिरची, कढीपत्ता आणि सफेद तीळ घालायची आणि त्याला फोडणी द्यायची. खूप छान लागतो आपला त्या पद्धतीने ढोकळासुद्धा. तर अप्पम बघा मस्त असे आपले एका बाजून शेकले गेले आहेत. तर आपण पलटी करून घेतले, वरून थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि पुन्हा झाकून त्यांना 1 मिनटं असं दुसऱ्या बाजूने सुद्धा वाफवून घ्यायचं आहे. तर आता 1 मिनिट झालेलं आहे, आपण चेक करून बघूयात.
आपले अप्पम झालेले आहेत का? तर इथे बघा, आपले अप्पम जे आहेत ते मस्त असे झालेले आहेत. दोन्ही बाजूनी छान असे शेकले गेलेले आहेत. तर अप्पमसुद्धा तयार आहेत. आणि इथे बघा, ही आपली जी चटणी आहे, जी झटपट आपण बनवलेली आहे, खूप टेस्टी लागते ह्याच्यासोबत आपला हा नाश्ता. तर आपल्या इथे आंबोळीसुद्धा तयार आहे, डोसेसुद्धा तयार आहेत, अप्पमसुद्धा तयार आहेत. तर तुम्हाला आजचा आपला हा मसूर डाळीच्या नाश्त्याचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.